परी ऑफिसमधून घरी येते. तिने घरी कोणालाच सांगितलं नाही राघव ऑफिसमध्ये आलेला ते. घरी परी आल्यावर ठरल्याप्रमाणे शालिनी परीला नेहासोबत शॉपिंगला पाठवतात. शेखर परीला राघवविषयी काहीच बोलले नव्हते. पण राघव आज त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन गेलेला ते सांगतात शालिनीला. त्यांना न भेटता तो निघून गेलेला तिथून. शेखर, अहो दोन दिवसांवर दिवाळी सण आलाय. आपण इथे राघव तिथे, बरं नाही दिसत ते. सणावाराला तरी आपण एकत्र राहायला हवं. राघव आला असता आपल्यासोबत राहायला तर बरं झालं असतं. शेखर बोलतात. नसती अपेक्षा नको करू शालिनी. आपल्याला माहिती आहे आपला मुलगा किती हट्टी आहे ते. आपण बोलवून तो येणार नाही मग कशाला उगीच स्वतःला त्रास करून घेतेस? मी समजतो तुझं आईचं मन. पण आवर घालावा लागेल नेहमीप्रमाणेच तुमच्या मनाला. त्याला स्वतःला कसं वागायचं याचं आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. घरातील मोठा मुलगा फॅमिलीसोबत नाही या विचाराने शालिनी यांना दुःख होतं. एवढा चांगला परिवार आहे आपला तरीही याला एकत्र फॅमिलीसोबत राहायला नको. त्या शांतपणे बोलतात. अहो तो आता एकटा नाही, त्याची बायको आहे. त्या दोघांचं नातं कसं आहे माहिती आहे ना शालिनी तुला? वेळ द्यावा लागेल आपल्याला त्यांना. तरीही मला वाटतं त्यांनी यावं. तो आला तर बरं होईल. लग्नानंतरची त्याची पहिलीच दिवाळी आहे. शालिनी, मी म्हटलं ना तुला, नको ती अपेक्षा नको ठेवू त्याच्याकडून, नाही पूर्ण होणार ती. बोलून ते उठून जातात. शालिनी एकट्याच राहतात सोफ्यावर बसून. शालिनीला विचारात हरवलेलं पाहून चार्ली शालिनीजवळ येतो. काकी काय झालं? मगाचपासून पाहतोय तुम्ही कोणत्या विचारात हरवलात? काही टेन्शन आहे का तुम्हाला? विचारतो तो. काही नाही रे बाळा, ते असंच चालायचंच. मग तुम्ही एवढ्या नाराज का आहात? न राहून त्या बोलतात. चार्ली, सणाच्या दिवशीसुद्धा तुझा मित्र राघव फॅमिलीसोबत नाही. दोन दिवसांनी दिवाळी सुरू होईल. ते ऐकून चार्लीला वाईट वाटतं. त्या चेहरा पाडत चार्लीसमोरून उठून जातात. काकीला नाराज झालेलं पाहून त्याला वाईट वाटतं. सणासुदीच्या दिवशी काकी खुश नाहीत ते पाहून चार्ली राघवला कॉल करतो. डायरेक्ट कॉलवर बोलतो तो. आजच्या आज बंगल्यावर निघून यायचं. दिवाळी आहे. एकटा पॅलेसवर राहून काय करणार आहेस? मला तू हवा आहेस बंगल्यावर. काका काकूंना तुझ्या विचारात रडताना पाहिलंय मी. का एवढं दुःख देतोस त्यांना तू? खरंच मला मित्र मानत असशील तर येशील. मी वाट पाहतोय. नाही आलास तर आपली मैत्री विसर. बोलून चार्ली फोन कट करतो. राघव रागाने फोन बेडवर आपटतो. सकाळी सकाळी चार्लीने कॉल करून त्याला चांगलंच कोपच्यात पकडलेलं.
का आपली मैत्री पणाला लावतोस नेहमी? तुला चांगलंच माहिती आहे माझी कमजोरी एकच आहे आणि ती तू. आपल्या मैत्रीचा फायदा घेऊन मला ब्लॅकमेल करतोयस. तुला माहिती आहे मला नाही आवडत त्या बंगल्यात राहायला म्हणून मी बंगला सोडल्यापासून एकदाही फिरकलो नाही तिकडे. वैतागून स्वतःशीच बडबडत असतो राघव. रागातच तो ऑफिसला निघून जातो. आज मनात नसतानाही त्याची कार रात्री उशिरा बंगल्याबाहेर आलेली. तो सरळ त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये मंद लाईट चालू असते. त्याची नजर आता बेडवर जाते. तो पाहतो तर ती झोपलेली त्याच्या बेडवर. एकदम शांत, निरागस चेहरा दिसत होता तिचा. ती त्याच्या बेडवर झोपली म्हणून त्याला तिचा राग नाही आला, उलट तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. त्याची पावलं इकडे तिकडे न जाता तिच्या दिशेने जाऊ लागली. तो अगदी तिच्याजवळ बसला. तिच्याकडे एकटक बघत होता. दिवसभराच्या कामाने तो खूप थकला होता. पण आता तिचा सुंदर निरागस चेहरा पाहून त्याचा दिवसभराचा शीण कुठच्या कुठे पळून गेला. तिचे छोटे छोटे केस कपाळावर आलेले. राघव परीचे कपाळावरील छोटे केस कानामागे हळुवार सारत होता. न राहवून त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तसं झोपेतही तिने तिचं शरीर थोडं आकसून घेतलं. तो तिच्याकडे पाहून गालात हसला आणि जाऊन सोफ्यावर झोपला. क्षणभर. मी तिला किस केलं? काय केलं हे मी? डिव्होर्स देणार आहे मी तिला. पण ही खूपच क्यूट आहे. मी हिला डिव्होर्स नको द्यायला. त्याच्या कृतीवरून तो परीवर प्रेम करू लागला असंच दिसतंय पण तो अजून शब्दातून नव्हता व्यक्त झाला. राघव सोफ्यावर झोपून परीकडे बघत होता. तिचा निरागस चेहरा आणि त्यावर उडणारे तिचे पिंगट केस, त्यात तिच्या चेहऱ्यावरचे झोपेत बदलणारे एक्सप्रेशन पाहून तो मंत्रमुग्ध झालेला. तिच्याकडे पाहतच राघव झोपून जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे शालिनी येतात परीला उठवण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये. त्या परीला दरवाजातून आवाज देणारच असतात तर त्यांच्या नजरेस राघव पडतो. त्याला आलेला पाहून त्यांना खूपच आनंद होतो. त्या आनंदाने त्यांचा हात तोंडावर ठेवतात. त्या राघवजवळ येतात आता. तो झोपेत होता म्हणून त्याला मन भरून पाहत होत्या त्या. जाग आल्यावर नुसता रागात असतो तो. आता तो शांत झोपला होता. त्या त्याच्या डोक्यावरून हळूच मायेने हात फिरवतात. त्याच्या कपाळावर एकदम हलकं किस करतात. माझं बाळ तोंडातल्या तोंडात पुटपुटतात.
त्यांना वाटतं झोपलंय त्यांचं बाळ. पण बाळ जागं असतं आणि काही न बोलता मॉमची माया अनुभवत असतं. त्या तशा हळूवार पावलं टाकत परीकडे जातात. परीला उठवतात, बोलतात, परी बेटा उठ. परीला जाग येते. ती उठते. शालिनी बोलतात, आवाज न करता सावकाश आवर, राघव झोपला इथे सोफ्यावर, त्याची झोपमोड नको व्हायला. त्या हळूच सांगत असतात. परी मनातच, काय हे कधी आले? परी काही न बोलता सोफ्याकडे पाहते तर तो खरंच आलेला. मॉम माझ्यामुळे यांना सोफ्यावर झोपायला लागलं. ती हळू आवाजात बोलते. झोपू दे त्याला, नको बेडवर झोपायला त्याला, आपण काय करणार? तू आवरून ये, मी वाट पाहते. हो बोलते ती मॉमला. आता परी तिचा ड्रेस, तिला लागणारी कपडे घेते आणि नेहाच्या रूममध्ये जाते. नेहा झोपलेली असते तोपर्यंत परी तिचं पटकन आवरून देवपूजेसाठी येते. शालिनी आणि परी नित्य नियमाप्रमाणे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी बाहेर गार्डनमध्ये आल्या होत्या. तिने छान येलो कलरचा ड्रेस घातलेला. डोळे बंद करून ती आणि शालिनी मनोभावे सूर्यदेवाची प्रार्थना करत होत्या. आता परीचा रोजचा नियम झाला होता सूर्यदेवतेला नमस्कार करणे. बंगल्यात आल्यापासून शालिनीने तिला सवय लावलेली. सकाळी सूर्यदेवाचे दर्शन घेतलं की दिवसभर मन कसं प्रसन्न राहते याची प्रचिती आलेली परीला. तिला आवडायचं देवपूजा करायला, म्हणून ती न चुकता न कंटाळता सूर्याला अर्घ्य द्यायची. तो गार्डनमध्ये चार्लीसोबत जॉगिंगसाठी आलेला. सूर्याला नमस्कार करून अर्घ्य देणाऱ्या परीकडे त्याची नजर स्थिरावली. ती नुकत्याच उमललेल्या कळीसारखी फ्रेश दिसत होती. नुकताच उगवलेल्या सूर्याची केसरी सोनेरी किरणं तिच्या चेहऱ्याची चमक वाढवत होते. मंत्र म्हणणाऱ्या तिच्या गुलाबी नाजूक ओठांच्या हालचाली राघवची नजर सतत त्यांच्याकडे आकर्षित करत होत्या. तिला पाहून हरवतो तो तिच्या सुंदर चेहऱ्यात. तिच्याकडे पाहतच राहतो तो. चार्ली राघवला मुद्दाम चिडवत बोलतो, धडपडलास का रे मित्रा? चार्ली त्याच्यापासून पुढे दोन तीन पावलं गेला होता आणि त्याला मागे वळून पाहत होता. तर हे भाईसाहेब परीला पाहण्यात गुंतले होते. म्हणून मुद्दामच चार्ली त्याला मोठ्याने विचारतो, धडपडलास का रे? स्वतःला चार्लीपासून मागे राहिलेलं पाहून राघव मनातून कचरतो. त्याला काय बोलायचं ते सुचतच नाही. शटअप बोलतो तो. डोळे वटारून चार्लीकडे पाहतो. त्याच्या समोरून त्याच्याही पुढे निघून जातो. चार्ली पुढे जाणाऱ्या राघवकडे पाहून गालात हसत बोलतो, माहिती आहे मला वहिनींविषयी फिलिंग निर्माण होत होऊ लागले तुझ्या मनात, पण ओठांवर नाही येत अजून. ओठांवरही येतील लवकरच. राघवसाठी चार्ली खुश होतो. वहिनी राघवच्या मनात भरतायत ते पाहून. त्या त्याच्या मनापर्यंत पोहोचलेल्या ते पाहून. नाहीतर मुली आणि तो दूरदूरपर्यंत काही संबंध ठेवायचा नाही तो.
तो आज रूममध्ये होता म्हणून ती आलीच नव्हती रूममध्ये. तो ऑफिसला निघून गेला. त्यानंतर ती डॅडसोबत डॅडच्या ऑफिसला निघून गेली. संध्याकाळी घरी आल्यावर शालिनी परीला बोलतात, तू सून आहेस या घरची. उद्या संध्याकाळपासून दिवे लावणे, रांगोळी काढणे ही सर्व कामं तुला मनापासून करायची आहेत. त्यासाठी ऑफिसमधून लवकर घरी येत जा. नेहा आणि मीही आहे तुझ्या मदतीला. परी बोलते, हो मॉम, मनापासून करीन. मला आवडेल सर्व करायला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राघवला स्वतः आंघोळ घालायची आहे तुला. दिवे लावणे, रांगोळी काढणे इथपर्यंत ठीक होतं, पण हे आंघोळीचं काय मध्येच आणि तेही यांना? घाबरलीच ना ती. जो कोणाला जुमानत नाही तो तिला आंघोळ घालून देईल का या विचारानेच गोठली ती. परी, मी बोलते राघवशी, तू नको काळजी करूस. तू फक्त मी सांगते तसं कर. हे असं घाबरून नाही तर न घाबरता राघवला छान उटणं लावून आंघोळ घाल. पण त्या अगोदर तू स्वतः छान तयार होऊन ये. राघवची आंघोळ झाल्यानंतर दोघांनी आपल्या देवघरात जाऊन देवा देवांचं दे कुलदेवतेचं दर्शन घ्या. परी बोलते, मॉम मला भीती वाटते, मला जमेल का? अशक्य आहे हे सगळं मॉम. शालिनी बोलतात, हीच तर तुझी परीक्षा आहे बाळा. अशक्य गोष्टी तुला शक्य करून दाखवायच्या आहेत. मॉम, मी तुम्ही म्हणत आहात म्हणून प्रयत्न करीन, पण हे ऐकतील का? ऐकेल तो. आपल्या घरात पिढ्यानपिढ्या चालत आलेली रीत आहे ही. राघवला माहीत आहे. त्यामुळे नाही तो नकार देणार. तो हट्टी असला तरी रीतीभाती पाळतो तो. आजींनी सांगून ठेवलंय त्याला तसं. राघव मागील कित्येक वर्ष या बंगल्यात आला नव्हता आणि आता लवचुंबक सारखा आकर्षित होऊन तो या बंगल्यात आलाय. मी ओळखते माझ्या मुलाला, तो असं कधीच वागत नाही. पण यावेळेस तो त्याच्या स्वभावाच्या खूप विरुद्ध वागत आहे आणि ते फक्त तुझ्यामुळेच बाळा. मॉम परीच्या गालाला हलकं टॅप करून हसून बोलून निघून जातात. परी मनातच, मॉम हे किती रागीट दिसतात. मला तर त्यांच्यासमोर उभं राहायलाही भीती वाटते. तिने कपाळावर हात मारून घेत, देवा परमेश्वरा, ही खूप अवघड परीक्षा घेत आहेस तू माझी. प्लीज आता तूच काय ते कर आणि वाचव मला या हिटलरसारख्या माझ्या नवऱ्यापासून. आज ऑफिसमधून ती लवकर बंगल्यावर आलेली. काल सांगितल्याप्रमाणे आज तिने छान रांगोळी काढली. नेहा तिच्या मैत्रिणीकडे गेलेली, त्यामुळे तिने अगोदर सांगितलेलं मी लेट येईल. वहिनी, तुला एकटीलाच करावं लागेल सगळं, यासाठी तिने परीकडे माफी देखील मागितलेली.
संध्याकाळी तिने बंगल्यासमोर सर्वत्र दिवे लावले. छान रांगोळ्या काढल्या. शालिनी देवपूजा करत होत्या तिथे जाऊन तिने शालिनीला देवपूजेतही मदत केली. स्वतःच्या हाताने देवासाठी नैवेद्य बनवला. राघव रात्री उशिरा घरी आला तेव्हा त्याने संपूर्ण बंगला दिव्यांनी उजळून तेजोमय झालेला पाहिला. छान सुंदर रंगीत रांगोळ्या पाहतच तो बंगल्यात आत शिरला. हे एवढं सगळं हिने केलं? विचार करतच रूममध्ये गेला. बाहेरून येतानाच जेवून आलेला तो. त्याने रूममध्ये सर्वत्र नजर फिरवली. त्याची नजर तिलाच शोधत होती पण ती नव्हती रूममध्ये. ही कुठे गेली? स्वतःशीच पुटपुटला. त्याने हातातील त्याच्या ब्रँडेड घड्याळात पाहिलं तर दहा वाजून गेले होते. तो फ्रेश होऊन बेडवर पडतो पण मनात सतत तिचाच विचार. ही रूममध्ये नाही मग कुठे असेल? ही मॉमच्या रूममध्ये असेल का? नाही, मॉमच्या रूममध्ये नसेल ती, तिथे डॅड असतील. मग कुठे असेल ही? गेस्ट रूममध्ये असेल. मी येईल म्हणून गेस्ट रूममध्ये झोपली असेल ती. त्याला तिच्या विचारात झोप येत नव्हती. तो सतत कूस बदलत होता. अरे यार, या मुलीचे विचार मला झोपूही देत नाहीत. तो वैतागतो स्वतःवर. मी का करतोय एवढा तिचा विचार? तो चिडून झोपलेला उठून बेडवर बसतो. तिला पाहून येतो. तिला पाहून आल्याशिवाय मला काही झोप येणार नाही. तो तिच्या विचारातच त्याच्या रूमबाहेर पडतो. गेस्टरूमकडे जात होता पण त्या अगोदरच नेहाची रूम लागते. त्या रूममधून दोघींच्या मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येत होता. तसा तो नेहाच्या रूममधून आत डोकावून पाहतो. दोघीजणी बेडवर असतात. ए मी नाही, मी नाही दाखवणार हां. बोलत असते नेहा. दाखव ना प्लीज, माझ्यासाठी आणलेस ना, दाखव ना. नेहा तिचा हात पाठीमागे लपवत असते. नेहा, दाखव ना मला, पाहायचं आहे मला माझं गिफ्ट. ती तिच्या नाजूक आवाजात नेहाशी बोलत असते. नाही. असंच थोडं मिळणार आहे तुला. माझ्या हातातून घ्यायचं आहे तुला. असंच सहज नाही देणार मी तुला. परी गिफ्ट मिळवण्यासाठी नेहाला कमरेत गुदगुली करत असते. वहिनी सोड मला, गुदगुली नको करूस, मला खूप हसायला येतं. बोलून नेहा मोठ्याने हसत असते. नेहासोबत परी नेहाची मजा घेत मोठ्याने हसत होती. राघव आता त्यांना हळूच पाहत असतो. तिचं ते छान स्वच्छंदी गोड हसणं तो पहिल्यांदाच पाहत होता. आतापर्यंत त्याने तिला रडताना आणि त्रासातच थकलेलं पाहिलेलं. हसताना ती खूप सुंदर दिसत होती. तो पापणीही न लवता भान हरपून एकटक पाहतच राहिला तिच्याकडे. ती बरोबर त्याच्यासमोर असते आणि नेहा पाठमोरी. दोघींची कशीही वेड्यासारखी मस्ती चाललेली. तो तिच्याकडे पाहत होता. तिचं लक्ष जातं आता त्याच्याकडे. दोघांची एक नजर होते. त्याला पाहून ती एकदम शांत होते. तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब होतं. नजर लगेच खाली झुकवते ती. नेहापासून बाजूला होत व्यवस्थित बसते. पंजाबी ड्रेस घातलेला तिने, ओढणी नव्हती तिच्या अंगावर. दोघींच्या मस्तीत ती कुठच्या कुठे पडलेली. ती स्वतःकडे पाहते. अंगावर ओढणी नसते. पटकन जमिनीवर पडलेली ओढणी उचलून अंगावर घेते. पुन्हा दरवाजाकडे पाहण्याची तिची हिंमत होत नाही. तिला अचानक असं शांत झालेलं पाहून नेहा बोलते, ए वहिनी, काय झालं तुला? परी हळूच दरवाजाच्या दिशेने पाहते. तो पाहत असतो एकटक तिच्याकडे आणि आता निघून जातो. तशी ती पटकन नजर खाली झुकवते. नेहा पुन्हा विचारते, वहिनी तू अशी गप्प का झालीस? अगं चल झोपूयात. मॉमने सांगितलंय उद्या लवकर उठायचं आहे, रात्री लवकर झोपा. बोलून परी अंगावर पांघरूण ओढून पटकन झोपते. अगं पण तुझं गिफ्ट तुला नाही पाहायचं का? पांघरुणाच्या आतूनच बोलते, उद्या पाहीन, आता नको. ओके ठीक आहे. नेहा बोलते, गुड नाईट. बोलून नेहा तिच्या बाजूला झोपते. राघव रूममध्ये येऊन, लहान आहे का ही? हिचं लग्न झालंय ना? तरी कशी लहान मुलीसारखी मस्ती चाललेली तिची. बोलतच तो बेडवर झोपतो. डोळे बंद करतो. बंद डोळ्यांच्या आड तिचा सुंदर हसरा चेहरा त्याच्या नजरेसमोर येतो. पण आता तो स्वतः वैतागत नाही तर तिचा चेहरा नजरेसमोर ठेवतच तो झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी राघवची मॉम येते. त्यांनी राघवला रात्रीच रूममध्ये येताना पाहिलेलं. राघवला आवाज देऊन उठवत असतात त्या. राघव उठ. त्याला लगेच जाग येते. मॉम, तू काय करतेस इथे? काय काम आहे तुझं? तो थोडं तुटकपणे बोलतो. शालिनी बोलतात, राघव, तुझं लग्न झाल्यानंतरची पहिलीच दिवाळी आहे. मला माहिती आहे मी काही बोलली की ते तुला पटत नाही. पण आपल्या घरची रीत माहिती आहे ना तुला? आज पहिली आंघोळ आहे. तुझी बायको तुला उटणं लावून छान आंघोळ घालणार आहे. तू तुझ्या रूममध्ये आंघोळ न करता खाली ये. बोलून शालिनी त्याचं काही न ऐकता निघून जातात. त्याची इच्छा नव्हती पण चालत आलेली परंपरा त्याला तोडायची नव्हती. तो येतो खाली हॉलमध्ये. आल्या आल्या त्याची नजर तिच्यावर पडते. ती साज शृंगारात त्याच्यासमोरच उभी होती. तिचं ते सुंदर मोहक रूप बघून तो तिच्यातच हरवून गेला आणि स्तब्ध झाला. शालिनी आवाज देतात, राघव बस इथे या पाटावर. तेव्हा तो भानावर येतो. पाहतो तर सर्वच अवाक होऊन त्याच्याकडे पाहत असतात आणि ती लाजेने मान खाली घालून उभी असते. चार्ली, नेहा, शेखर, शालिनी तिच्यात हरवलेला त्याला पाहत मजा घेत होते. ते आता त्याच्या लक्षात आलं. तसा तो काहीच झालं नाही असं दाखवत स्वतःला तटस्थ ठेवत एक नजर सर्वांकडे पाहतो आणि पाटावर बसतो. त्याच्या त्या भेदक नजरेने तिचं पाणी पाणी होतं. त्याला आंघोळ घालायची म्हणजे तिला खूपच ऑकवर्ड वाटत होतं. शालिनी उटण्याची वाटी परीच्या हातात ठेवतात.
लाव तुझ्या नवऱ्याला उटणं बोलतात त्या. राघव शर्ट काढतो. त्याला शर्टलेस पाहून परी पटकन फिरते आणि त्याच्याकडे पाठ करते. तसे सगळे मोठ्याने हसतात. तो एक रागीट लूक देतो सगळ्यांना. लगेच शांतता होते तिथे. शालिनी बोलतात, परी बाळा, तू अशी राघवकडे पाठ फिरवून उभी राहिलीस तर राघवला उटणं कशी लावणार? तो मात्र ही काय सकाळी सकाळी कटकट आहे यार म्हणून वैतागलेला. किती वैतागला तरी तो विरोध नव्हता करू शकत त्याच्या घरच्यांना. घराण्यात परंपरेने चालत आलेल्या चालीरीती जपणारा होता तो. परीला लाजताना पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलेलं. परी हळूच वळली आणि त्याच्याकडे नजर चोरतच पाहू लागली. त्याची व्यायामाने मेंटेन केलेली बॉडी जबरदस्त आकर्षक दिसत होती. तिने साडीचा पदर कमरेला खोचला. तिने हातावर उटणं घेतलं आणि थरथरत्या हाताने दीर्घ श्वास घेऊन तिने थरथरते हात त्याच्या खांद्यावर ठेवले. ती तिच्या नाजूक हाताने त्याला हळूवार उटणं लावू लागली. तिने पाठीवर उटणं लावलं त्याला. आता पुढच्या बाजूने उटणं लावायचं म्हणजे तिच्या पोटात भीतीने गोळा आला. ती थरथरत्या हातानेच पुढच्या बाजूने उटणं लावू लागली. त्यांनी तिच्याकडे पाहिलं पण ती कुठे पाहत होती त्याच्याकडे. ती वाकून त्याला लावत होती आणि तिच्या केसांची एक बट सतत तिच्या गालावर रेंगाळत होती. ती मधूनच उलट्या हाताने तिच्या केसांची बट कानामागे टाकत होती. सारखी सारखी ती बट तिच्या गालावर येत होती. ती पुन्हा पुन्हा केसांची बट कानामागे टाकत होती. तो पाहत होता तिच्याकडेच, पण काही न बोलता शांत बसला. कसंतरी तिने त्याला उटणं लावलं एकदाचं. पण एकदाही त्याच्या नजरेला नजर दिली नाही तिने. शालिनी बोलतात, जा दोघांनी रूममध्ये. परी बाळा, त्याला आंघोळ घाल. ती मनातच अरे देवा, आता या हिटलर अहोंसोबत एकटीने जायचं. ती हळूच बोलते. कोणालाच ऐकायला जात नाही ते. मॉम, चला ना तुम्ही आमच्यासोबत. तिच्या अल्लडपणावर शालिनी हसतात आणि तो विचित्रपणे तिच्याकडे पाहतो. माझी मी अंघोळ करतो. झालं ना उटणं लावून? बस झालं बोलून तो जाऊ लागतो. शालिनी बोलतात, राघव थांब. परीला सोबत घेऊन जा. परी घालेल तुला आंघोळ. आज बायकोनेच नवऱ्याला आंघोळ घालायची असते. तो भुवया उंचावतो आणि काही न बोलता सरळ चालत त्याच्या रूमकडे निघतो. शालिनी नजरेनेच परीला जा लवकर त्याच्यामागे बोलतात. परीचे पाऊल त्याच्यामागे जाण्यासाठी उचलत नसतं, पण ती काही न बोलता जाते त्याच्यामागे. तो वॉशरूममध्ये असतो. परी हळूवार पावलांनी पोहोचते वॉशरूममध्ये. ती त्याच्याकडे न पाहता बकेट उचलते आणि पाणी घेण्यासाठी कॉक फिरवते. गोंधळलेली असते ती. गरम पाण्याचा नळ चालू करण्याऐवजी थंड पाण्याचा कॉक चालू करते आणि तिचीच आंघोळ होते. शॉवरखालीच उभी असते ती.
भिजून ओली चिंब होते. तिला कॉक बंद करायचं ते लगेच सुचलंच नाही. ती तशीच उभी राहते. तसा तो पुढे होऊन पटकन कॉक बंद करतो. आता स्वतःला पाहतो तर तो तिच्या पाठी उभा असतो एकदम तिला चिटकून. त्याला उघडा स्पर्श त्याचा उघडा स्पर्श तिच्या पाठीला जाणवतो तशी ती शहारते. पटकन त्याच्यापासून बाजूला होत असते तर खाली ठेवलेली बकेट तिच्या पायात येते. ती पडणारच असते तर तो तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो. ती त्याच्या छातीवर आदळते. त्याच्या उघड्या अंगाचा स्पर्श पुन्हा तिच्या छातीला होतो तशी ती त्याच्यापासून बाजूला होऊ लागते. पण त्याचा भारदस्त हात अजून तिच्या कमरेभोवती असतो. ती हळुवारपणे तिच्या मधुर आवाजात बोलते, अहो प्लीज तुमचा हात काढा ना. तसा तो पटकन त्याचा हात तिच्या कमरेतून बाजूला करतो. ती लगेचच त्याच्यापासून बाजूला जाऊन उभी राहते. तो पाहतो तिच्याकडे ती पूर्णपणे भिजलेली. तिची साडी तिच्या अंगाला चिकटलेली असते. तिचे केस चेहऱ्यावर गळ्यावर भिजल्यामुळे चिकटलेले. थंड पाण्यामुळे तिला थंडी वाजत असते. ती थरथरत असते आता. त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे जातं. थरथरत असतात तिचे गुलाबी ओठ. तिला तसं पाहून तोच गरम पाण्याची बकेट भरून घेतो आणि आंघोळ करू लागतो. तशी ती त्याच्या हातातील मग पकडते. तिच्या नाजूक बोटांचा स्पर्श त्याच्या बोटांना होतो तशी त्याच्या अंगातून एक शिरशिरी येते. ती पटकन दोन तीन मग पाण्याने भरून त्याच्या अंगावर टाकते आणि वॉशरूममधून बाहेर पडत असते तर तो तिचा हात पकडतो आणि स्वतःजवळ खेचतो तिला. ती त्याच्या छातीवर आदळते. तिच्या कमरेत हात घालूनच कुठे चाललीस? तो धारदार आवाजात विचारतो. ती मी ते तिची तत पप ऐकून तोच बोलतो, माझी आंघोळ नाही झाली अजून. मॉमने मला आंघोळ घालायला सांगितलंय ना तुला. बोलतच तो तिला पकडून उभा असतो तिच्या डोळ्यात पाहात. तिचा स्पर्श त्याला हवाहवासा वाटत असतो. सोडू वाटत नाही त्याला तिला. अहो मला सोडा ना प्लीज. तसा तो भानावर येत तिच्या कमरेभोवतीचे त्याचे हात बाजूला करतो. तिच्या हातात मग देतो. घाल आंघोळ मला बोलतो. आणि हो, खाली सर्वांसमोर उटणं थापलेस ना माझ्या अंगावर ते थोडंही नाही राहिलं पाहिजे, नाहीतर तुला मी. तो पुढे बोलायचं थांबतो. पण समोर खूप घाबरलेली ती तिला पाहून त्याला हसायलाच येतं. तो तिच्यावर गालात किंचित हसतो. ती त्याच्या अंगाला लावलेलं उटणं धुण्यासाठी हळूवार त्याच्या अंगावरून तिचा हात फिरवत चोळत असते. तिचा स्पर्श त्याला वेड लावत होता. तो घट्ट डोळे बंद करतो आता. अंगावरून मोरपीस फिरवल्यासारखा तिचा स्पर्श त्याला तिच्याकडे आकर्षित करत होता.
ती पाठीवरून पुढे पोटावर तिच्या हळुवार हात आणते. ती त्याच्यासमोर उभी असते. त्याच्याकडे न पाहता ती त्याला आंघोळ घालत असते. तिच्या स्पर्शाने त्याच्या मनात दाबून बंदिस्त करून ठेवलेल्या त्याच्या भावना उफाळून येत होत्या. डोकं बाहेर काढत होत्या. तो पटकन त्याचे डोळे उघडतो. तिच्याकडे पाहतो. ती त्याच्याकडे पाहत नव्हती ते पाहून तो तिची हनुवटी पकडतो आणि तिचा चेहरा वर करतो. तशी ती त्याच्याकडे घाबरतच पाहते. विचारते, क क काय झालं? माझं काही चुकलं का? तो काही न बोलता तिच्या त्या हळुवार हलणाऱ्या गुलाबी ओठांमध्ये त्याचे ओठ सामावून घेण्यासाठी तिच्या ओठांकडे झुकतो. तशी ती तिचे डोळे मिटते. तो तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये कैद करणारच असतो तेवढ्यातच तो तोच तिला धक्का देऊन मागे ढकलतो. त्याच्या असं वागण्याने तिच्या अंगाचा थरकाप उडतो. ती रडू लागते. रडतच ती वॉशरूममधून बाहेर पडते. तो असं का वागला तिच्यासोबत म्हणून त्याला स्वतःचाच राग येतो. तो वॉशरूममधून बाहेर येण्याअगोदरच ती पटकन साडी चेंज करून खाली किचनमध्ये निघून जाते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.